नमस्कार, MK न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या कालावधीत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज नगरमधील नेप्ती नाका येथे सदस्य नोंदणीचा प्रारंभ शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख विलास घोगरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख संभाजी कदम, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, ज्येष्ठ नेते अर्जुनराव दातरंगे, विधानसभा समन्वयक दत्ता जाधव, आयोजक माजी नगरसेवक संजय शेंडगे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे आणि संदीप दातरंगे, बाळासाहेब बोराटे, गणेश पिस्का, सुशांत शिंदे, रामा गुंडू, दिनकर आघाव, कैलास शिंदे, प्रणव भोसले, हर्षल शिंदे, प्रताप गडाख, योगीराज गाडे, मुन्ना भिंगारदिवे, अरुण झेंडे, श्रीकांत चेमटे, सुरेश तिवारी, अशोक दहिफळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं सदस्य नोंदणी झाली. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणुकीत चांगलं यश संपादन केलं आहे. त्यामुळे सदस्य होण्याकडे लोकांचा कल वाढलाय. सदस्य झालेल्यांना लगेच ओळखपत्र दिलं गेलं. या भगवा सप्ताहामध्ये सहभागी होऊन शिवसेनेचे सक्रिय सदस्य व्हावे असं आवाहन शिवसेना नगरच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
शिवसेनेचे भगवा सप्ताह आपल्या मुंबईहून आपल्याला आलेले निरीक्षक विलासरावजी घोगरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या शहराचे या प्रभागातील सर्व नगरसेवक शेंडगे साहेब, त्याचप्रमाणे नळकांडे साहेब, सचिनजी शिंदे, दातरंगे अप्पा, त्याचप्रमाणे बाळासाहेब बोराटे, संभाजीराव कदम, दत्ता जाधव, योगीराज गाडे, सर्व सन्माननीय शिवसैनिकांच्या उपस्थितीत या ठिकाणी भगवा सप्ताह ही जो सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारताने स्वीकारलेला आहे. शिवसैनिक कसा असावा हे बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. शिवसैनिक हा ऐकणारा असावा आणि ऐकत नसेल तर कानाखाली आवाज काढून काम करून घेणारा असावा, अशी शिकवण माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या नगर शहरात गेले 25 वर्ष धर्मवीर अनिल भैया राठोड यांच्या विचाराने प्रभावित होऊन या नगर शहरात अनेक नगरसेवक, सर्वसामान्य शिवसैनिक अतिशय चांगल्या पद्धतीने घौडदौड या नगर शहरात करत आहेत. खरं म्हणजे शिवसेनेचा एक आधार सर्वसामान्य कुटुंबाला असतो. जिथं जिथं अन्याय होतो, जिथं जिथं अत्याचार होतो, तिथं शिवसेना अगोदर पोहोचते आणि ही शिकवण आम्हाला सन्माननीय बाळासाहेबांनी दिलेली आहे. या शिवसेनेच्या भगवा सप्ताहामध्ये आपण शिवसेनेचे सभासद व्हा.
शिवसेना हे एक कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबात कुठल्या जातीपातीचा विचार होत नाही. जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथं आपण सर्वांनी एकत्र यायचं आणि जो बाहेर आहे त्याला ऐकायला लावायचं. जर सरकार आपलं ऐकत नसेल तर आपण त्याला ऐकायला लावायचं. कोणता प्रशासन आपलं ऐकत नसेल तर त्याला ऐकायला लावायचं. ही ताकद सर्व शिवसेनेमध्ये, शिवसैनिकांमध्ये. आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आपण इथे या, सभासद व्हा आणि एक कुटुंब, शिवसेना एक कुटुंब आहे, या कुटुंबात सामील व्हा.
धन्यवाद. आज प्रभाग क्रमांक 8 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जो उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आदेश दिलाय की शिवसेनाची सदस्य नोंदणी करावी, त्या अनुषंगाने या प्रभागातले चारही माननीय नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे या लोकांनी आज इथे शुभारंभ केलेला आहे. त्याच्या उत्स्फूर्त प्रतिसाद असा नागरिकांकडून मिळत आहे आणि ह्या शिवसेना सदस्य नोंदणीचा एक फार मोठा फायदा आहे की कुठल्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये, कुठल्याही पोलीस स्टेशन्समध्ये किंवा कुठल्याही सामाजिक संस्थेमध्ये तुम्ही गेलात, हे तुमचं एक दुसरं ओळखपत्र म्हणून होतं. जसं आपलं आधार कार्ड आहे, आपलं पॅन कार्ड आहे, तसंच शिवसेनेचंही सदस्य नोंदणी कार्ड आहे. याला एकूण अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि एकदम निःशुल्क आहे. त्यात आपण कुठलाही चार्ज घेत नाही, कुठलाही दर लावत नाही. त्यामुळे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो या सर्व प्रभागातर्फे की आपण मोठ्या संख्येने या शिवसेना सदस्य नोंदणीच्या मोहिमेत सहभाग घ्यावा आणि स्वतःला सदस्य नोंदणी करून ते I card, ते जे कार्ड असतं ते आपल्याजवळ कायम 24 तास बाळगावं. त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, नुकसान अजिबात नाही आहे. आणि ह्या अशा चांगल्या उपक्रम नळकांडे, तुमचे शेंडगे, हे दातरेंगे, महापौर शेंडगे, या सगळ्या लोकांनी जो इथे केलेला आहे, शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत आमचे संभाजी कदम प्रथम महापौर आणि उपजिल्हा प्रमुख भगवान सुंदर, आमचे दुसरे जिल्हा प्रमुख आदरणीय श्री दळवीजी, शिंदेजी, असे सर्व हे एकजुटीने कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे या शिवसेना सदस्य नोंदणीला हातभार लागतोय, चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद सामान्य नागरिकांचा मिळतोय आणि त्यामुळे नगरकरांचे मी सर्वांतर्फे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.